नमस्कार, Damayanti's kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी अगदी टेस्टी, झटपट आणि सोपे असे छोले मसाल्याची रेसिपी कशी बनवायची हे पाहणार आहोत. हे छोले मसाले करायला अगदी सोपे आहेत आणि खायला देखील तेवढेच टेस्टी होतात. चला तर मग हे छोले मसाला घरच्या घरी कसा बनवायचा हे आपण पाहू. हा छोले मसाला तुम्ही सणासमारंभासाठी किंवा पार्टीसाठी नक्की करून पहा. तर छोले मसाले बनवण्यासाठी इथे मी एक वाटी काबुली चणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. तर पहा, हे जे व्हाईट कलरचे चणे असतात हे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. हे मी एक वाटी घेतले आहे प्रमाणाने, तुम्हाला जेवढे करायचे तेवढे घ्या. तर एक वाटी भरपूर पाण्यामध्ये हे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत, कारण की छोले भिजल्यानंतर ते साईजमध्ये मोठे होतात. सकाळी आपल्याला हे छोले पाण्यामधून काढायचे आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे याचा वास येत नाही, छोले आपले छान लागतात. नंतर सगळं पाणी गाळून घ्यायचं आणि सर्व छोले कुकरमध्ये शिजायला घालायचे. त्यासाठी आपण 1.5 ग्लास याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं. छोले याच्यामध्ये व्यवस्थित बुडतील एवढं पाणी घालायचं आणि छोले शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये 2 चिमूट किंवा अगदी छोटा अर्धा चमचा खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालणार आहोत. याने जे छोले आहेत ते पटकन शिजतात आणि एकदम सॉफ्ट होतात. जर तुम्हाला सोडा स्किप करायचा असेल तर नाही घातला तरी चालेल, कुकरच्या जास्त शिट्ट्या करा. नंतर आपल्याला या छोल्यांना छान असा ब्राऊन कलर येण्यासाठी एकतर चहापत्ती म्हणजे ग्रीन टी किंवा मग तुम्ही किसलेला जो आवळा असतो किंवा आवळा असेल घरामध्ये तो घालायचा आहे. तर इथे माझ्याकडे वाळवलेला आवळा आहे, तो आपल्याला अशा एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये छोटी पुरचुंडी करून याच्यामध्ये घालायचा आहे. याने जे छोल्याला मस्त असा रंग येतो. तर आता आवळा किसलेला आवळा मी या कपड्यामध्ये बांधून याच्यामध्ये घातला आहे. कुठल्याही गमच्याचा छोटा तुकडा कट करून त्याच्यामध्ये तुम्ही हा आवळा किंवा ग्रीन टी घालून बांधून याच्यामध्ये टाकायचा. नंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे. तर इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ घातलं आहे, म्हणजे छोले आपले शिजताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ मुरतं आणि खायला देखील ते छान होतात. तर छोले जोपर्यंत शिजत आहेत तोपर्यंत आपण छोलेचा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घालून याच्यामध्ये काही खडे मसाले घालायचे. तर त्यासाठी इथे मी 3-4 लवंग, 3-4 मिरे, एक छोटा चमचा शहाजिरे, 3-4 तेजपत्ता आणि एकदम छोटा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. हा आपल्याला तेलामध्ये टाकून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून कांदा थोडा मऊ होईपर्यंत तेलामध्ये हाय टू मीडियम हीटवर परतवून घ्यायचा आहे. तर साईड बाय साईड हे करायचं आहे आपल्याला. छोले शिजायला टाकल्यानंतर लगेच आपल्याला मसाला बनवायला घ्यायचा आहे. छोले शिजण्यासाठी कमीत कमी 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या, त्याच्यामध्ये छोले शिजतात. जर नाही शिजले तर एखाद शिट्टी जास्त करा. तर आता आपल्याला कांदा जो आहे तो फार परतायचा नाही आहे, थोडा मऊ झाला की लगेच आपल्याला याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो कट करून घालायचा आहे. टोमॅटो तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये घालायचा असेल तर अर्ध एक टोमॅटो तुम्ही आणखी घालू शकता. नंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून कांदा टोमॅटो पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचे, म्हणजे मसाला आपला पटकन होतो. तर पहा याला मी एक 2-3 मिनटं छान असं परतून नंतर 1-2 मिनटं पाण्या टाकून शिजवून घेतलेलं आहे. तर याने काय होतं, जो कांदा आणि टोमॅटो आहे ते आपला एकदम मऊ होतो आणि मसाला पटकन रेडी होतो. तर मीडियम टू हाय हीटवर मी याला 2 मिनटं छान असं शिजवून घेतले. आता हा मसाला पूर्ण गार होतोय, नंतर हा आपल्याला याची प्युरी करायची आहे. तर मसाला गार होतोय तोपर्यंत आपले छोले देखील शिजलेले आहेत. तर आपण हे झाकण काढून पाहू. तर पहा छोलेला किती छान असा ब्राऊन रंग आलेला आहे. तर जर तुमच्याकडे आवळ्याचा किस नसेल तर आवळ्याचे तुकडे किंवा ग्रीन टी किंवा चहापत्ती किंवा कॉफीची जी बॅग असते ती टाकली तरीही चालेल. तर पहा छोले आपले व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता हे आपण बाजूला ठेवू आणि आपला जो मसाला बनवण्यासाठी कांदा टोमॅटो आपण परतून घेतला आहे तो देखील मिक्सरला बारीक याची प्युरी करून घेऊ. तर मसाला आपला बनवण्यासाठी कांदा टोमॅटो थंड झाले हे एका बारक्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान प्युरी करायची. याच्यामध्ये शक्यतो पाणी घालण्याची गरज लागत नाही, पण लागलं तर 2-3 चमचे घालून बारीक अशी प्युरी करून घ्या. आता आपल्याला छोले भाजी बनवण्यासाठी दुसऱ्या एका कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालून त्याच्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि जी मसाल्याची प्युरी आपण करून घेतली कांदा टोमॅटोची ती सगळी या तेलामध्ये घालून 1-2 मिनटं छान अशी परतून घ्यायचे, याच्यामधलं थोडंसं पाणी कमी होईपर्यंत. तर पहा जी प्युरी आहे त्याला छान बुडबुडे आलेले आहेत आणि थोडंसं याच्यामधलं पाणी कमी झालं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालू. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, 2.5 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 मोठा चमचा धने पावडर घातलेले आहे. जर तुम्हाला पॅकिंगचा छोले मसाला याच्यामध्ये घालायचा असेल तर तुम्ही 1 चमचा छोले मसाले घाला आणि 1 चमचा लाल तिखट कमी घाला. याच्यामध्ये मी हे घरगुती बनवलेले आहे तर याच्यामध्ये मी छोले मसाला वेगळा ॲड केलेला नाही. जर तुम्हाला घालायचा असेल तर लाल तिखट थोडं कमी घाला. आता हा मसाला आपल्याला मीडियम टू हाय हीटवर याला सतत हलवत छान असं तेल सुटेपर्यंत आणि हा मिळून येईपर्यंत परतत राहायचं आहे. तर पहा कांदा टोमॅटोची जी प्युरी आहे ती मसाले घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशी मिळून येईपर्यंत आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवायची. जेवढा तुम्ही मसाला चांगला परतून घ्याल तेवढे छोले खायला अगदी टेस्टी होतात. आता जे छोले आपण उकडून घेतले त्याच्यामधले एक प्लेट भरून छोले बाजूला ठेवायचे, ते असे व्यवस्थित मॅश करायचे आणि बाकी छोले आपल्याला ग्रेव्हीमध्ये आहे तसे टाकायचे. हे छोले आपण एक प्लेट बाजूला ठेवलेले ते मॅशरने किंवा हाताने तुम्ही कुस्करून घातले तरी चालेल. याला भाजीला छान अशी बाइंडिंग येते आणि टेक्स्चरही छान येतं आणि भाजी आपली दाटसर होते. तर पहा या पद्धतीने आपल्याला हे छोले याच्यामध्ये घालायचे. नंतर तुम्हाला कितपत छोले मसाला बनवायचा आहे तेवढं याच्यामध्ये पाणी घाला. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आधी आपण छोले बनवताना देखील अर्धा चमचा मीठ घातलं होतं.
तर टेस्ट करायचं आहे आणि मग राहिलेलं जेवढं आवश्यक आहे तेवढं मीठ परत याच्यामध्ये घालायचं. तर इथं अर्धा चमचा मी आणखी चवीनुसार मीठ घातले. तर आता गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवून हा छोले मसाला याला चांगली अशी उकळी येईपर्यंत 1-2-3 मिनटं गॅसवर ठेवायचा. याला छान अशी बाइंडिंग येते आणि मस्त असा आपला छोले मसाला 1-2 मिनटामध्ये बनवून तयार होतो. तर पहा याला एक छान अशी 1-2 उकळी आल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. फार वेळ याला उकळण्याची गरज नाही. तर पहा एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी ढाबा स्टाईल आपलं छोले मसाला बनवून तयार आहे. या पद्धतीने तुम्ही हे छोले मसाले नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या रेसिपीच्या सर्व अपडेट्स तुम्हाला भेटण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. धन्यवाद.